Sharad पवारांच्या राष्ट्रवादीची मुंबईमध्ये एक बैठक पार पडली आणि यावेळेस उपराष्ट्रपती पद निवडणुकीसाठी फडणवीसांनी मला फोन केला आणि राधाकृष्णन यांना पाठिंबा देण्यासाठी विनंती केल्याचं शरद पवारांनी स्पष्ट केलंय. मात्र राधाकृष्णन हे आमच्या विचारांचे नाहीत असं फडणवीसांना सांगितलं असं देखील sharad pawar यांनी म्हटलंय.
राष्ट्रपती पदाचे उमेदवार सी पी राधाकृष्णनजी हे महाराष्ट्राचे मुंबईचे मतदार आहेत, आपले राज्यपाल आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या एका मतदाराला तुमच्या दोन्ही पक्षांनी त्या ठिकाणी समर्थन द्यावं अशा प्रकारची विनंती मी त्यांना केली. त्यांनी मला बोलताना उद्धवजींनी सांगितलं की आम्ही सगळ्यांची चर्चा करू. sharad pawar साहेबांनी सांगितलं की विरोधी पक्षांनी उमेदवार उभा करण्याचा निर्णय केलेला आहे, त्यामुळे आम्हाला त्यांच्यासोबत जावं लागेल.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी मला कॉन्टॅक्ट केलं. आजच्या सत्ताधारी पक्षानं आपल्या पुढे दिलेत त्या उमेदवारांना तुम्ही लोकांनी मदत करावी का, तर ते महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, मतदान करावं ही विनंती त्यांनी मला केली. मी त्यांना सांगितलं शक्य नाही. का शक्य नाही? तर शक्य नाही, सरळ सरळ आहे की आमच्या विचाराचे नाहीत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.